नमस्कार, मी Vijaya Waman. ठाकरे आणि पवारांनी हात वर केलेत. मराठा आरक्षण प्रकरणात केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा यासाठी मी आमच्या पक्षाच्या खासदारांना पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीसाठी पाठवणार, हे आहे उद्धव ठाकरेंचं स्टेटमेंट. ठाकरे यांनी जरांगे यांच्या आवाहनानंतर मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली, तर शरद पवार यांनी ना मराठा ना ओबीसी कुणाचीही बाजू न घेता जरांगे आणि भुजबळ यांना समोरासमोर बसवा आणि विषय मिटवा असं सांगितलं. तुम्ही आम्ही कितीही नाही म्हटलं तरी अगोदर शरद पवार आणि आता उद्धव ठाकरे दोघांनीही मराठा आरक्षण विषयात आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यासोबतच मराठा आरक्षणाच्या भूमिकेला आपण पाठिंबा देत आहोत हेही सांगितलं नाही. त्याला कारणं दिली जात आहेत यांची वोट बँक. जसा प्रश्न सुरुवातीलाच तयार केला जात होता, आज जरांगे सरकारला धारेवर धरतात, सरकार पाडलंच पाहिजे असं ठणकावून सांगतात, फडणवीसांना राजकारणातून संपवून शांत बसणार असंही ठणकावून सांगतात. पण त्या पुढे काय यावर मात्र कुणीही बोलत नाहीये. आज घडीला विधानसभा निवडणुकांनंतर समजा महायुतीचं सरकार गेलंच आणि सत्तेत आपसुकच महाविकास आघाडीचं सरकार येईल, किमान विरोधात असताना तरी त्या मागणीला पाठिंबा द्यायचा असतो, ही आजपर्यंत विरोधकांची आपण भूमिका राहिली किंवा भूमिका पाहिली. मात्र सध्या विरोधी पक्षात असताना शरद पवार, ठाकरे किंवा मग नाना पटोले कुणीही मराठा आरक्षणाच्या जरांगेंच्या मागणीला पाठिंबा देत नाही. एवढंच काय तर शरद पवारांनी आंदोलनाच्या सुरुवातीच्या टप्प्यात किमान जरांगेंची भेट घेतली होती, मात्र ठाकरे यांनी अजून तेही केलं नाही. जर तरचा मुद्दा बाजूला ठेवूयात, प्रॅक्टिकली या विषयावरती बोलायचं जर ठरलं तर विरोधी पक्षात असलेले सर्व नेते मंडळी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यापासून चार हात लांब राहत आहेत. जोपर्यंत जरांगे फक्त सरकारवर बोलत होते तोपर्यंत ही लोक मिठू मिठू बोलत होती. मात्र आता ज्यावेळेस विरोधी पक्षातील नेत्यांना जरांगेंनी सवाल केले त्यावर मात्र हे मूग गिळून गप्प बसलेत. यावर जरांगे नेमकी काय भूमिका घेतात हेही पाहण्यासारखं आहे. आता राहता राहिला विषय, काही लोक म्हणतील आम्ही ना महाविकास आघाडीचे लोक निवडून आणणार आहोत ना महायुतीचे, आता जरांगे सांगतील तेच आमदार होतील. याचा अर्थ असा लागतो आता स्वतंत्र मराठा आरक्षणाची लढाई लढण्यासाठी राजकारणामध्ये आपले 288 उमेदवार उभं करणं, मात्र हे शक्य आहे का? उमेदवार उभा करणं आणि त्यांना निवडून आणणं शक्य आहे का? यावरचं गणित कसं असणार आहे हे समजून घेऊयात. मुद्दा नंबर 1, जर जरांगे यांनी विधानसभेला आपले उमेदवार उतरवले तर प्रत्येक उमेदवारासाठी येणारा निवडणुकीचा खर्च जरांगे कसे पेलणार? मुद्दा नंबर 2, ज्या पद्धतीने अण्णा हजारेंच्या आंदोलनातून एक फळी फुटून वेगळं सरकार मांडून बसली, अगदी त्याच पद्धतीने जरांगे जे उमेदवार देतील त्यांच्यासोबतच, म्हणजे ते उमेदवार जरांगेंसोबत एकनिष्ठ राहतील याची गॅरंटी कोण घेणार? मुद्दा नंबर 3, एकीकडे महाविकास आघाडी आणि एकीकडे महायुती यांचं असणारं उमेदवार आणि त्यांचे मतदार हे पारंपरिक असणार आहेत. एवढ्या मोठ्या मतांची फळी जरांगे कशी फोडणार? मुद्दा नंबर 4, जरांगे देतील ते आमदार सत्तेत आल्यानंतर मराठा आरक्षणाचा विषय कसा मार्गी लावला जाणार? आणि अगदी शेवटचा मुद्दा, जरांगे या आमदारांचं नेतृत्व करणार तर ते किती काळापर्यंत करू शकतात? प्रॅक्टिकली जर या 5 मुद्द्यांचा विचार केला तर लॉंग टर्मसाठी जरांगे म्हणतात त्या गोष्टी शक्य नाही. हा फक्त तात्पुरता विधानसभा निवडणुकांपुरता विषय चालू शकतो, पण लॉंग टर्म नक्कीच या विषयाला व्हिजन नाहीये. विधानसभा निवडणुकीत फक्त मतविभागणीसाठी मराठा उमेदवार काम करू शकतात, या पलीकडे जाऊन हाताशी फार काही येणार नाही. आणि जरी आलंच तरी सरकार म्हणून जी प्रक्रिया पार पाडावी लागते त्यामध्ये केंद्राचा हस्तक्षेप होणारच. केंद्र आणि राज्य मिळूनच मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवून सुप्रीम कोर्टामध्ये टिकवू शकतात. परंतु आज फक्त जर तरच्या विषयावर बोलून मराठा आरक्षणाची मूळ मागणी डायव्हर्ट केली जाते. ही माझी स्वतःची एक मराठा म्हणून भूमिका. या पलीकडे जाऊन विचार करायचा जर ठरला तर आज घडीला 100% शरद पवारांच्या राष्ट्रवादीला, ठाकरेंच्या शिवसेनेला सहानुभूती आहे. सहानुभूती फुटाफुटीची आहे. त्यांना आमदारांनी सोडलं, त्यांचं पक्ष चिन्ह काढून घेतलं, यामुळे सहानुभूती आहे. मात्र मराठा आरक्षणाविषयात या दोन व्यक्तींवरती सुद्धा रोष तितकाच हवा. कारण म्हणजे या अगोदर कित्येक काळ शरद पवार सत्तेत राहिलेत आणि ठाकरेही सत्तेत राहिले आणि मराठा आरक्षणाच्या मागणीला ते न्याय देऊ शकलेले नाही, हेही वास्तव आहे. त्यामुळे महायुतीबरोबरच महाविकास आघाडी सुद्धा मराठा आरक्षणाची मारेकरी 100% खरं. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. फक्त एक पक्ष किंवा एका व्यक्तीला टार्गेट करून जमणार नाहीये. या सगळ्या मुद्द्यांचा प्रॅक्टिकली विचार करावा लागणार आहे. आज घडीला जरी महायुतीचं सरकार गेलं तरी जरांगे त्यांच्या जीवावर 288 उमेदवार निवडून आणूच शकत नाहीये. हा प्रॅक्टिकली विचार झाला. आपसुकच मराठी महाविकास आघाडी जे आहे ती सत्तेमध्ये येऊ शकते आणि ते सत्तेत आल्यानंतर तरी मराठा आरक्षणाला पाठिंबा म्हणा, मराठा आरक्षणाची मागणी जी आहे ती सोडवू शकतात का? ते विरोधात असतानाच मराठा आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देत नाहीये, तर मग सत्तेत आल्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न पवार, ठाकरे, पटोले, काँग्रेस कसं सोडवणार? यावर बोला. मुद्द्याला धरूनच तुम्ही कमेंट करा अशी माझी विनंती राहील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण वेगवेगळे विषय हाताळणार आहोत, त्यासाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.